हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात राजकीय भूकंप. भाजपचे आमदार रावल यांचे खंदे समर्थक कामराज निकम कमळाची साथ सोडून तुतारी फुंकणार. भाजपला पडणार मोठे खिंडार. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात यंदाच्या निवडणुकीत कोणाचं राज? भाजपचा बालेकिल्ला असलेल्या धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात यंदा भाजपसाठी डोकेदुखी ठरणार का, अशी चर्चा रंगू लागली. त्याला कारणही तसेच आहे. या मतदारसंघातील भाजपचे आमदार जयकुमार रावल यांचे खंदे विश्वासू समर्थक कामराज निकम हे आपल्या शेकडो समर्थकांसह कमळाची साथ सोडून तुतारी फुंकणार आहेत. येत्या काही दिवसात मुंबईत शरद पवार यांच्या उपस्थितीत कामराज निकम आपल्या शेकडो समर्थकांसह राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती त्यांनी ठाम मतला दिली. कामराज निकम यांच्या या निर्णयामुळे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात भाजप गोटातच नव्हे तर शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात राजकीय भूकंप झालाय. काही महिन्यांवर असलेल्या विधानसभा निवडणुकीचं गणित कामराज यांच्या निर्णयामुळे बदलू शकतं. अर्थात यंदाच्या निवडणुकीत शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात परिवर्तन होऊ शकतं, राजकीय समीकरण बदलू शकतं, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.